लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. या दिवाळीनिमित्त माहूर तालुक्यातील सर्व नागरिकांना तसेच मतदार बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा कार्यकर्ते डॉक्टर निरंजन केशवे, माहूर, जिल्हा नांदेड.
नमस्कार, मी डॉक्टर निरंजन बाबारावजी केशवे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसेच भारतीय जनता पार्टी माहूरच्या वतीने माहूर तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली आपल्याला आरोग्यदायी जावो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
रामबंधू पावभाजी, शाही पनीर आणि सांबार मसाला, प्रत्येक मसाला टेस्टवाला. रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर.